नमस्कार मित्रांनो, खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आयुष्यातील काही समस्या खूप मोठ्या वाटतात, पण त्याचं उत्तर आश्चर्यकारकरित्या खूप साधं असतं. पण होतं काय, आपण मोठ्या उपायांच्या शोधात असतो आणि अगदी डोळ्यासमोर असलेला छोटासा उपाय आपल्याला दिसतच नाही. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो तुमच्या शरीराच्या सर्वात महत्त्वाच्या भागाशी संबंधित आहे, तो म्हणजे पोट. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, शरीरातील बहुतांश आजारांची सुरुवात ही पोट बिघडल्यानेच होते. पचन व्यवस्थित होत नाही, पोट साफ होत नाही, तर शरीरामध्ये ऊर्जा नाही, चेहऱ्यावर तेज नाही, मन शांत नाही. आणि याचसाठी आज आपण बोलणार आहोत एका छोट्या बियाबद्दल, त्या म्हणजे chia seeds. Chia seeds म्हणजे नक्की काय, तर सगळ्यात आधी एक गैरसमज दूर करूया. खूप लोक chia seeds आणि अळशी हे एकच समजतात, पण नाही, या दोन पूर्णपणे वेगवेगळ्या बिया आहेत. chia seeds या आकाराने लहान, काळ्या पांढऱ्या रंगाच्या बिया असतात, पण आकाराने लहान असल्या तरी त्यांच्यातील पोषण मूल्ये हे अफाट असतात. वैज्ञानिक संशोधनानुसार चिया सीड्समध्ये असतात भरपूर fibre, omega 3 fatty acid, protein, calcium, antioxidants, म्हणजेच एका चमच्यात शरीरासाठी लागणारी अनेक महत्त्वाची पोषण तत्वे. मुख्य मुद्दा म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यास काय होतं. जर तुम्ही रोज सकाळी भिजवलेले chia seeds घेत असाल तर शरीरामध्ये हळूहळू काही जबरदस्त बदल दिसायला लागतात. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पोट साफ होण्यास मदत होते. chia seeds पाण्यात भिजवल्यावर जेल सारखी होतात. हा जेल आतड्यांमध्ये जाऊन नैसर्गिकरित्या साफसफाई करायला मदत करतो. बद्धकोष्ठता, गॅस, पोट फुगणं, जडपणा या तक्रारी हळूहळू कमी व्हायला मदत होते. याचं कारण म्हणजे यामध्ये असलेलं उच्च प्रमाणात फायबर. आणि लक्षात ठेवा, पोट साफ होतं म्हणजे दिवस साफ असतो. दुसरं, भूक नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. chia seeds घेतल्यावर पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं, म्हणजेच सतत काहीतरी खाण्याची सवय ही कमी होऊ शकते. हे थेट वजन कमी करत नाही, पण जास्त खाणं कमी झालं, जंक फूड कमी झालं तर वजनावर आपोआप परिणाम हा दिसू शकतो. तिसरं, ब्लड शुगर संतुलनासाठी सपोर्ट करतं.
चिया सीड्स मधील फायबरमुळे अन्नातील साखर ही हळूहळू शरीरामध्ये शोषली जाते, म्हणजेच जेवणानंतर साखर अचानक वाढण्याची शक्यता जी आहे ती कमी होते. डायबिटीज असणाऱ्यांसाठी हा एक सपोर्टिंग फूड असू शकतो, पण औषधांचा पर्याय नाही. 4, हृदयासाठी फायदेशीर. ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे हृदयासाठी चांगले मानले जातात. हे कोलेस्ट्रॉल संतुलनामध्ये ठेवायला मदत करतात आणि हृदयाच्या आरोग्याला सपोर्ट करतात. 5, ऊर्जा वाढवण्यास मदत. चिया सीड्स मधील प्रोटीन आणि पोषण घटक शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात. काही लोकांना दिवसभर जाणवणारा जडपणा कमी होण्यास मदत होते. 6, त्वचा आणि केसांसाठी सपोर्ट. ओमेगा 3 आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यास मदत करू शकतात. केसांना आतून पोषण मिळण्यास हातभार देखील लागू शकतो. पण लक्षात ठेवा, हे औषध नाही तर सपोर्ट करणारा आहार आहे, घटक आहे. कसं आणि किती घ्यायचं? तर 1 ग्लास पाणी किंवा नारळ पाणी, 1 चमचा chia seeds किमान 30 मिनिटे भिजवत ठेवा. रात्रभर भिजवलं तर अतिउत्तम. आणि हे सकाळी रिकाम्या पोटी प्यायचं आहे. परंतु महत्वाची सूचना म्हणजे कोरडे chia seeds कधीही थेट गिळू नका. दिवसाला 1 ते 2 चमचे पुरेसे आहेत. म्हणजेच मंडळी, छोटासा आहारात होणारा बदल तुमच्या शरीरावर मोठा परिणाम करू शकतो, पण सातत्य हे सर्वात महत्वाचं आहे. तर ही होती चिया सीड्स बद्दल सविस्तर अशी माहिती. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. ज्यांना पोटाच्या समस्या आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.